जगण्यातला राम गेला, जीवनातला राम गेला, शेतीतला राम गेला, मजुरीतला राम गेला, शिक्षणातला राम गेला, व्यवसायातला राम गेला, नोकरीतला राम गेला, तारुण्याचा राम गेला, सुकलेल्या फुलांचा, निरसलेल्या देहांचा असा कसा राम केला, सुकलेल्या फुलांचा, निरसलेल्या देहांचा असा कसा राम केला. मित्र हो, आत्म्याला पीडित करून, देहाला शोषित करून कुणाचा जय जयकार करावा? रामाचा साज लेवून, भक्तीची धूप लावून रावण लुटू लागला. मग अशा उद्ध्वस्त झालेल्या लोकांना रामच उद्ध्वंसकारी वाटू लागला. अशी अवस्था आज सर्वांची झाली आहे. नोकऱ्या संपल्या, शिक्षण महागलं, आरक्षण द्यायचंय पण सवलती बंद करायच्यात, शेतकरी जगवायचा आहे पण शोषणाचा आधार बनवायचा आहे, तरुणांचं तारुण्य मोतीमोल होतंय आणि मराठ्यांचं वादळ आज आरक्षणासाठी झुंजतंय. देशासाठी लढणारी जमात आज स्वतःच्या कुटुंबाच्या, लेकराबाळांच्या संरक्षणासाठी झुंजते. म्हणून मित्र हो, राम तर चराचरात आहे. जगलात तर राम आहे आणि मेलात तर परमधाम आहे. जे स्वीकारायचे ते स्वीकारा, पण पवनपुत्र हनुमानाने दिलेला संदेश विसरू नका. अयोध्येतल्या रामापेक्षा, प्रत्यक्षातल्या रामापेक्षा आपल्या छातीत असलेला आत्माराम सर्वश्रेष्ठ असतो. तीच खरी भक्ती असते. हनुमानासारखी छाती जरी फाडली तरी तो स्वदेहातला राम सशक्त, सर्वशाली, सर्वोत्तम असला पाहिजे. जय श्रीराम, जय शिवराय.